नमस्कार. फेसबुक वापरत असताना तुम्हालाही तुमच्या फेसबुकच्या फीडमध्ये आणि स्टोरीमध्ये काय अश्लील कंटेंट जर दिसत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. तुमच्या फेसबुकच्या जी प्रोफाईल आहे पहिल्यापासून बघा. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेटिंगचा ऑप्शन दिसेल. त्या सेटिंग्समध्ये तुम्ही खाली गेल्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये न्यूज फीडचा ऑप्शन दिसेल. प्रेफरन्सेसमध्ये या न्यूज फीडमध्ये चला आणि या फीडमध्ये जे फेवरेट्स न्यूजचे हे जे ऑप्शन आहे त्यामधील सगळ्यात शेवटचा ऑप्शन तुम्ही बघू शकताय, हा रिड्यूसचा ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकताय की तुम्हाला लो क्वालिटी कंटेंट नको आहे, अनओरिजिनल कंटेंट नको आहे आणि सेन्सिटिव्ह कंटेंट नको आहे. तर तुमच्या फीडमध्ये जो दिसणारा अश्लील कंटेंट आहे तो कंटेंट जर तुम्हाला कमी करायचा असेल तर ह्या रिड्यूस डिफॉल्टच्या ठिकाणी तुम्ही ह्याला रिड्यूस मोअर करा आणि तो विचारेल तुम्हाला की हे तुम्हाला फ्युअर पोस्ट दिसतील तर तुम्ही त्याला सांगा की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, आम्हाला हाच पाहिजे ऑप्शन. तर तुम्ही त्या पद्धतीनं करू शकताय. तर इकडे ओकेवरती क्लिक करा आणि your preference have been updated. यानंतर मित्रांनो तुम्हाला कधीही असावाला कंटेंट दिसणार नाही. अशाच नवनवीन टिप्ससाठी नक्की फॉलो करा. धन्यवाद.